धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। यत्र सर्वत्र जन्मानम भर्गो देवस्य धीमहि, युगे युगे यही प्रथा कथा परिणाम परीक्षम प्रस्थानम। उबलते पानी में कभी भी किसी का अक्स दिखता नहीं, संयम खो दे जो शख्स कभी टिकता नहीं, टिकता नहीं, टिकता नहीं। कांटों भरा ये वृंदावन, पाप पुण्य का गठबंधन, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम।
भाजपा Navi Mumbai महिला मोर्चाच्या वतीने कोपरखैरणे आयोजित या कार्यक्रमास पाच हजाराच्या आसपास लाडक्या बहिणी एकत्र आल्या होत्या. फटाक्यांची आतिषबाजी, संगीत, ढोल ताशांच्या गजरात लाडकी बहीण योजनेचा आनंद साजरा करण्यात आला. आमदार गणेश नाईक यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार तथा Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, भाजपा प्रदेश महिला उपाध्यक्ष प्राध्यापिका वर्षा भोसले, माजी महापौर जयवंत सुतार, Navi Mumbai भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा माधुरी सुतार, महामंत्री नेत्रा शिर्के यांच्यासह महिला लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमाअंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात विविध जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींशी ऑनलाईन संवाद साधलाय. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी देवाभावाचे आभार मानलेत. या योजनेमुळे आम्हाला आधार मिळाला असून ही योजना सुरूच ठेवण्याचे आवाहन महिलांनी केलेले. त्याचबरोबर भाऊ म्हणून राज्यातील बहिणींच्या पाठीशी उभे राहण्याची विनंती केली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी योजना सुरूच राहणार असून लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळे त्यांच्या सक्षमीकरणाच्या योजना हाती घेऊ शकलो. लाडक्या बहिणींनी लाडक्या दादांना बांधल्या राख्या. नवी Mumbai तील सर्वच सर्व एकशे अकरा प्रभागातून आलेल्या लाडक्या बहिणींनी आपले लाडके भाऊ आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार तथा Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक यांना राख्या बांधल्यात. या बहिणींच्या संरक्षणाची आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी वचनबद्ध असल्याचे आमदार गणेश नाईक यांनी सांगितले. सीमा मिश्रा, राजश्री सुषमा राणी या भगिनींनी लेक लाडकी योजनेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे तर Navi Mumbai लाडक्या बहिणीसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देणारे, त्यांच्या सुखदुःखाला धावून जाणारे आमदार गणेश नाईक यांचे आभार मानलेत.
आणि सगळे आज भाऊ आज नॉन लिस्टेड आहेत, सगळे लिस्टेड फक्त बहिणी आहेत. आणि सगळ्या भगिनी आणि बंधू आज उद्याच्या रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आपण सगळेजण इतक्या उत्साहानं जमलेलो आहोत. देवेंद्रजी फडणवीस दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागेल त्याला तलाव ही योजना देवेंद्रजी फडणवीसांनी आणली. समृद्धी महामार्गाची योजना ही देवेंद्र फडणवीसांची. अटल सेतू, Mumbai चा अंतर्गत असलेला मेट्रो मार्ग, या सर्व संकल्पना देवेंद्रजी फडणवीसांनी काढल्या. राजकारणामध्ये चढ उतारे कायम असतात. उतार लागला म्हणून निराशेच्या गर्तेत जायचं नसतं आणि चढ आला आणि उंच पठारावर उभं राहायला मिळाला म्हणून गर्वाने अहंकाराने उन्मत्त व्हायचं नसतं. आणि अशा ह्या देवेंद्रजी फडणवीस यांच्यासारख्या नेत्याला ज्यानं विद्यार्थ्यांकरता, शेतकऱ्यांकरता, कामगारांकरता, महिलांकरता, दिव्यांगाकरता, सर्वांकरता ज्या योजना आखल्या त्या योजना निश्चितपणे राज्याच्या प्रगतीच्या निश्चितपणे आठवणी कायम ठेवणार आहेत. आज जी योजना लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये सुद्धा देवेंद्रजी फडणवीस यांचा सिंहाचा वाटा. काही लोकांना वाटत होतं की ते पैसे खरोखर पोहोचतील का न पोहोचतील, परंतु आज जवळजवळ नव्वद टक्के भगिनींच्या अकाउंटला तीन हजार रुपये पोहोचले आणि दहा टक्के राहिले, त्यांचे सुद्धा काही टेक्निकल इंटरनेटचे वगैरे प्रॉब्लेम आहेत म्हणून त्या राहिलेले आहेत. मला वाटते उद्याला राखी बांधण्याच्या अगोदर सगळ्यांच्या अकाउंटवर पैसे पोहोचलेले असतील. आणि हे पै-, हे पैसे का दोन महिन्याचे नाहीत, आता हे नॉनस्टॉप राहतील. हे जोपर्यंत सूर्य उगवायचा बंद होत नाही तोपर्यंत हे दर महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होत राहतील. खरं म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं साधू संतांनी म्हटलेलं आहे. ज्यावेळेस नवी Mumbai च्या जनतेनं माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील तरुणाकडे पंच्याण्णव साली नेतृत्व दिलं, पहिले महापौर संजू नाईक झाले आणि शेवटचे महापौर आपले जयवंत सुतार झाले. या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या वेळेस Navi Mumbai महापालिकेचा बजेटची रक्कम पन्नास कोटी रुपये होती, त्यावेळेला आपल्या भगिनींना पाण्याकरता रात्रंदिवस जागायला नको म्हणून पाचशे कोटीचं आपण मोरबे धरण घेतलं. घेतलं ना? पाणी येते का नाही? आणि त्यावेळेला पन्नास रुपयामध्ये फक्त महिन्याला पन्नास रुपये, आणि दोन हजार साली मी म्हटलं होतं की पाणीपट्टी वाढणार नाही, वाढली का? आणि आज सांगतो आणखी वीस वर्ष सुद्धा पाणीपट्टी वाढू देणार नाही. पुढची वीस वर्ष घरपट्टी सुद्धा वाढू देणार नाही. वाढली का? नाही. आता तर पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांकरता आपण महासभेमध्ये ठराव केला होता. पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ते पाचशे स्क्वेअर फुटाच्या घराचं घरपट्टी माफ करून टाकण्यात आलेली आहे. आणि म्हणून हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकर्ते म्हणून काम करून सगळ्यांना आधार देणाऱ्या सगळ्यांकरता आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. Navi Mumbai महापालिकेची परिवहन सेवा देशामध्ये एकमेव परिवहन सेवा आहे की ज्या परिवहन सेवेमध्ये सिनियर सिटीजन म्हणजे साठ वर्ष ज्याने पूर्ण केलं त्याला फुकटचा प्रवास करायला मिळतो. तुमच्यापैकी कोणी प्रवास करतो का फुकटचा? तुम्ही सगळ्या तरुण आहात, त्याच्यामुळे साठ वर्ष झालेली नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न येत नाही. परंतु तुमच्या घरच्या सासू सासरे निश्चितपणे प्रवास करत असतील. अशा परिस्थितीमध्ये नवी Mumbai तल्या मूलगावच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या परिसरात किंबहुना एल I G मध्ये ज्याने अधिक गरजेपोटी बांधकामं केली, झोपडपट्टी परिसरामध्ये सुरुवातीला ग्राउंडवरची, नंतर ग्राउंड प्लस वन झालं, ग्राउंड प्लस थ्री झालं. आमची मागणी आहे की त्या जागीच मालकी हक्कानं आजवर ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्या सगळ्यांना फुकट घरं देण्याची योजना सरकारने राबवावी आणि त्याकरता आपण निश्चितपणे नेतृत्व करत आहोत. भविष्यकालामध्ये त्याची योजना निश्चितपणे आखली जाईल.
आपल्या महापालिकेमध्ये जरी महासभा नसली तरी पंधरा वीस दिवसाने मी महासभे महापालिकेमध्ये जात असतो. आपल्या मुलाबाळांना इंग्रजी माध्यमातून फुकटचं शिक्षण मिळण्याकरता या वर्षापासून नर्सरीच्या विद्यार्थ्यांना मराठी सक्तीची, हिंदी सक्तीची आणि दुसरे विषय सगळे इंग्रजीमध्ये अशा प्रकारची सुरुवात झालेली आहे. पुढच्या वर्षी junior K G, senior K G, बघता बघता पंधरावी पर्यंत म्हणजे M A, M S C, M Com पर्यंत शिक्षण इंग्रजीच्या भाषेमधून शिकले जातील. आज इंग्रजी माध्यमांच्या असलेल्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये किंवा अन्य स्कूलमध्ये गोरगरिबांच्या मुलांना ते शिक्षण परवडत नाही. आणि मी विश्वासानं सांगतो की ज्या दिवशी ही संपूर्ण नवी Mumbai तल्या झोपडपट्टीतली, गावची, शहरातली मुलं ज्याला इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतील त्यावेळेस भविष्यकाळामध्ये निश्चितपणे तुमच्या भावी पिढीतले जे घटक असतील ते तुम्हाला धन्यवाद देतील की तुम्ही चांगल्या लोकांना निवडून दिले. पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत पंचवीस वर्ष अशा प्रकारची एकाच माणसाला नेतृत्व देणारी Navi Mumbai शहरातली जनता फक्त एकमेव भारतामध्ये अशा प्रकारची जनता कुठे नाही. सुजाण जनतेनं घेतलेले निर्णय सुजाण जनतेच्या हिताकरता त्या ठिकाणी कामी येतात, त्याची ही प्रचिती आहे. भविष्यकालामध्ये आता हे पाणी आहे, पाणी काय पुरणार नाही. दोन हजार चौतीस साली हे पाणी झिरो झिरो होऊन जाईल. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये Raigad जिल्ह्यातलं भिरा प्रकल्प दोन हजार एम एल डीचं पाणी, त्याच्यातलं एक हजार एम एल डी पाणी आपल्या शहराकरता घेण्याकरता पूर्ण यंत्रणा राबवलेली आहे. राज्य शासनाला सांगू, राज्य शासनाने सांगितलं नाही सांगितलं तर ती महापालिका, Navi Mumbai महापालिका दोन हजार कोटी रुपये खर्च करून ते पाणी आणि त्याच्यातले एक हजार एम एल डी पाणी आपल्या शहराकरता, राहिलेलं एक हजार एम एल डी त्याच्यातले Panvel ला पाचशे, पेनला अडीचशे, नंतर त्या वाटेवरच्या गावांना अडीचशे, अशा प्रकारची रचना मीच करून टाकलेली आहे. भविष्यकाल हा उज्ज्वल आहे आपल्यासाठी. या शहरामध्ये सिडकोनं योग्य प्रमाणामध्ये गार्डनचे, मैदानाचे, शाळेचे, हॉस्पिटलचे भूखंड दिले नव्हते, म्हणून गेल्या अधिवेशनामध्ये मी माझी भूमिका मांडली आणि आता अधोरेखित केले गेलेले की थंबरूल प्रमाण एखाद्या नवीन शहराची निर्मिती होताना ज्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर करता भूखंड मिळाला पाहिजे ते भूखंड मिळण्याकरता आपण शासनाला बंधनकारक करून टाकलेलं आहे. लवकरच त्याची प्रचिती येईल. भविष्यकालामध्ये Navi Mumbai तली जनता निर्भयतेनं जगेल. या शहरामध्ये धर्म, जात, पंथ, वर्णाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन केलं जातं याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये ही प्रचिती येण्याकरता आपण सगळे जनसामान्यांच्या सुखदुःखाशी सहभागी राहणार आहोत. खरं म्हणजे आज रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला इतक्या हजारोंच्या संख्येनं आपण आलात. खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं एक प्रकारे Navi Mumbai तल्या नेतृत्वाला, जे जनतेला ललामूठ ठरलेल्या अशा नेतृत्वाला शक्ती मिळणार आहे. भविष्यकालामध्ये तुमच्या सहभागाला अधिक त्या ठिकाणी बळकटी येण्याकरता भाऊ भाऊ म्हणजे कोण? कुंकवा मागील मेण. जसा कुंकू अबाधित राहण्याकरता तिथे कपाली मेण लावला जातो ना, त्याच्यावर कुंकू लावला जातो, तशा प्रकारचे आम्ही तुमचे बंधू तुमच्या कुंकवाच्या पाठीमागला मेण बनण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. तुमचं कुंकू अबाधित राहावं, तुमचे मुलंबाळ संस्कारित व्हावेत, त्यांच्या उत्तरोत्तर प्रगतीचा आलेख वाढता राहावा, अशा करता सगळेजण आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आज या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपली आपली जबाबदारी ओळखून अतिशय मला वाटतं की दोन का एक दिवसाची फक्त नोटीस दिली होती, त्या एक दिवसाच्या नोटीस नंतर इथे तर खुर्च्या भरल्या, आता बाजूला पण भगिनी उभ्या आहेत आणि काही भगिनी गेटच्या बाहेर उभ्या आहेत.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ज्याला दोन हजार चौदा साली ज्याला मुख्यमंत्री झाले, त्या कालखंडात त्यांनी रचलेले सर्व कार्य, ज्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग हा त्यांचाच भाग आहे. मागेल त्याला तलाव, शेततलाव, अटल सेतू, Mumbai चा सागरी मार्ग, मेट्रो अशा विविध योजना त्यांनी काढल्या. आणि ह्या जी लाडकी बहिणा ही योजना आहे, या योजनेमध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लाडक्या बहिणींना सन्मानानं बोलून त्यांचा आदर करून विविध ठिकाणी त्यांच्या लाडक्या भावाला राखी बांधण्याचा कार्यक्रम प्रत्येक शहरात झाला. आज Navi Mumbai मध्ये आज हजारो भगिनींनी येऊन या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या.
गेली पंचवीस वर्ष आणि ही जवळ ओसाड झालेली पाच वर्ष सातत्यानं मी आणि माझे सहकारी या शहरातील सगळ्या भगिनींची आम्ही काळजी तर घेतच आहोत. भविष्यकाळामध्ये ही बांधिलकी कायम राहणार आहे. या शहरातल्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाणी पुरवठा, स्वच्छता, क्रीडा, सांस्कृतिक, वाहतूक या सर्व बाबतीमध्ये माझी मतं मी वेळोवेळी मांडलेली आहेत आणि ती आमची बांधिलकी. आम्ही कोणावर उपकार करत नाही. ही बांधिलकीच्या भावनेतून हे करण्याचं ठरवलेलं आहे. भविष्यकाळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा विकास निश्चितपणे होईल असा दृढ विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात, शहरात देवाभाऊ या संज्ञेखाली देवेंद्र फडणवीसांना आज रक्षाबंधनामध्ये सगळ्या भगिनींनी अडकवलेलं आहे आणि त्या भगिनींचं रक्षण करणं राज्यस्तरावर जसं त्यांचं काम आहे तसं या शहर स्तरावर आम्ही कटिबद्ध आहोत आणि तशा प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी दिलेला आहे. तो विश्वास सार्थ करू. नमस्ते. नाही, सत्ता टिकणारच आहे. भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना त्यांना माहित आहे दादा आपल्या बरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री.
नेहमी म्हटलं जातं नारी शक्ती, पण आज बहिणींची शक्ती पाहायला मिळाली.
नाही, नारी शक्ती तर आगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं. ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देतं, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहेत. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही. नमस्कार.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेला हा Navi Mumbai जिल्ह्यामधील कार्यक्रम खूप मोठ्या संख्येनं नव्या Mumbai तील सर्वच प्रभागातून महिला या कार्यक्रमाकरता उपस्थित होत्या. संपूर्ण देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये झालेला विकास आणि त्यामध्ये महिला सक्षमीकरण आणि महिलांकरता योग्य धोरण, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून महिलांकरता आणलेली विविध धोरणं, विविध योजना आणि त्याचबरोबर नवी Mumbai चे नेतृत्व आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून अनेक वर्ष Navi Mumbai शहराचा केलेला सर्वांगीण विकास आणि त्यामध्ये महिलांच्या धोरणांकरता आणि महिलांच्या योजनांकरता दिलेलं प्राधान्य आणि त्याच माध्यमातून आज एक खूप मोठा उत्साह या योजनेच्या माध्यमातून आज महिलांमध्ये बघायला मिळालेला. महिलांनी आनंद व्यक्त केला की जी योजना आणि पात्र महिलांना त्याचा लाभ मिळाला आहे, त्याचा आनंद व्यक्त करत असताना Navi Mumbai सारख्या शहरामध्ये अनेक वर्षापासून महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या हिताची धोरणं ही सातत्यानं राबवली गेलेली आणि त्यामुळे एक खूप मोठा विश्वास आज महिलांच्या माध्यमातून आज आपल्याला संपूर्ण Navi Mumbai स्तरामधून आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या वती दाखवलेला आपण आवर्जून बघितला. महिलांची सुरक्षितता आणि महिलांचा सर्वांगीण विकास याचं वचन महिलांनी मागितलंय आणि आम्ही सगळे महिलांच्या या वचनपूर्तीकरता कटिबद्ध आहोत. बाकी एक खूप दिवसानंतर महिलांचा एवढा मोठ्या मोठ्या संख्येनं महिला एकत्रित आलेल्या, त्यामुळे ते सगळेजण सगळ्या महिला, मग त्या माजी नगरसेविका असतील, त्या कार्यकर्त्या असतील किंवा वेगवेगळ्या गावामधील वेगवेगळ्या शहरातल्या सेक्टरमधील महिला या एकत्र आल्याचा त्यांना आनंद होता. आणि ते आल्यानंतर आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची त्यांनी भेट घेतली. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना राखी बांधण्याचा योग त्यांच्याकरता आला आणि त्या ह्या बाबतीत त्यांनी खूप मोठा आनंद व्यक्त केला आणि एक खूप मोठा उत्साह या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळाला. नाही की ह्या संपूर्ण ह्या साधारणतः दहा दिवसाच्या कालखंडामध्ये विविध महिलांचे कार्यक्रम आयोजित केले गेले आणि उत्स्फूर्तपणे महिलांच्या माध्यमातून म्हणजे भाऊ ही एक उपाधी आम्हाला सगळ्यांनाच मिळाली आणि ही भाऊ ही उपाधी खूप मोठ्या जबाबदारीची आणि महिलांच्या रक्षणाची एक वचन महिला सगळ्या भावांकडून मागत असतं आणि नक्कीच सर्व भावांनी हे वचन निभावलं पाहिजे. महिलांच्या प्रत्येक प्रसंगामध्ये भावांनी उभं राहिलं पाहिजे, त्यांचं रक्षण केलं पाहिजे आणि त्यांना सबळ बनवण्याकरता देखील सर्व भावांनी प्रयत्न केले पाहिजे. बाकी खूप मोठा उत्साह महिलांमध्ये आपल्याला बघायला मिळाला. ह्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक योजना आणि अनेक धोरणं ही जी महिलांच्या सर्वांगीण विकासाकरता आपण बघितली आणि जेव्हा ही योजना अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय होत असताना ही योजना येते, या योजनेचा सर्वांनीच लाभ घेतला असं नाही, परंतु कुठेतरी शासन महिलांच्या सक्षमीकरणाकरता किंबहुना त्यांच्या हिताकरता काहीतरी धोरण आणतंय, या गोष्टीचा उत्साह सगळ्या महिलांमध्ये बघायला मिळाला. एखाद्या उच्चभ्रू घरामधली एखादी महिला स्वतः या योजनेचा लाभ घेत नाही, परंतु ती महिला प्रयत्न करते की जी गरजू आहे तिला ही योजना मिळाली पाहिजे आणि हे प्रयत्न करताना देखील अनेक महिला आपल्याला आज बघायला मिळाल्या. त्यामुळे नक्कीच या योजनेचा सर्वसामान्य महिलांना फायदा झालेला आहे आणि त्यामुळे सर्व महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं.
लाडक्या बहिणींचा देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिना आणि रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्या सगळ्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला आले. अतिशय समाधान या सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावरती तर होतं. अनेकांनी फोन करून सांगितलं, ही कृतज्ञता व्यक्त करण्याची त्यांची इच्छा होती आणि या सगळ्या भगिनींची इच्छा म्हणून मग लाडक्या बही बहिणींचा देवाभाऊ हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर झाला आणि आज आपण तो नवी Mumbai मध्येही नवी Mumbai तल्या सगळ्या समस्त आमच्या भगिनींचे दादा गणेश दादा नाईक यांना राखी बांधून पूर्वसंध्येला हा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला. ज्यावेळेस नवी Mumbai मध्ये हा उत्सव करायचा ठरला आणि अनेकांशी बोलत होतो त्यावेळेस कोणी कोण राखी बांधणार दादांना आधी, त्यावेळेस अनेक महिलांचं की आम्ही दादांना भेटलो नाही, दादांविषयी आम्हाला प्रचंड प्रेम आहे आणि दादांना राखी बांधायला मिळणार म्हणून जो आनंद होता ना की आम्ही दा कारण महिलांचं जनरली असं होतं की पुरुष असतात दादांच्या बाजूला आणि महिलांना संधीच मिळत नाही. आजचा दिवस मात्र नवी Mumbai तल्या बहिणींचा होता. भावाच्या बाजूला, दादांच्या बाजूला हक्काने बसून त्यांनी राखी बांधली आणि दादांनी जे आश्वासन दिलं, जो आश्वासक शब्द आहेत एक भावाकडून बहिणींना येणारे, ते नवी Mumbai तल्या सगळ्या माता भगिनी आश्वासक शब्द घेऊन या कार्यक्रमातून गेलेत आणि मला असं वाटतं की ते जास्त महत्त्वाचं आहे. असा दादा सगळ्यांना मिळो आणि असा देवाभाऊ महाराष्ट्रात अखंड राहो, हीच सगळ्या आमच्या भगिनींची ही इच्छा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया अजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.